शाळेमध्ये अठरा नंबर पॅनलमध्ये इकडे मी अर्धा तास झाले इकडे आलोय. कधीपासून मी इकडे अधिकाऱ्यांना बोलवतोय, कोण इकडे अधिकारी नाही, कोणी जिम्मेदारी घ्यायला तयार नाही. तुम्ही समोर बघू शकता, कमीत कमी साठ लोकांची शाई निघले निघाली आहे आणि त्याची जिम्मेदारी कोण? जर ईसीआय घेते का कोण घेतोय? पोलीस इकडे काय करत नाही. पोलीस बोलतो आम्हाला माहित नाही. प्रशासन कोण नाही इकडे, त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि इकडे सर्वांना माहिती आहे कोण बोगस वोटिंग करतो. जे स्थानिक नगरसेवक होते सर्व करतात. आता त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे ही आम्हाला स्थानिक पाहिजे मला.
काय दादा नाव आपलं?
स्थानिक नगरसेवक आहेत, तुम्हाला माहित आहे, ललित कवत्रा.
दादा, इतने, दादा इतने सालों से आप वोटिंग कर रहे हो, ऐसा कभी शाही हाथ को लगा है?
आज तक मैंने मार्कर से कोई वोटिंग नहीं देखी है. फर्स्ट टाइम मैं देखा हूं कि मार्कर से निशानी ये मार्किंग कर रहे हैं मार्कर से, जो पार्सलों पे लिखा जाता है, और ये थिनर से हटता है, एक सेकंड में हटता है. ये तो गलत बात है ना.
क्या, क्या, क्या होगा इससे, क्या होगा ऐसा लगता है?
मेरे को लगता है और भी वोटिंग हो सकती है डुप्लीकेट, मेरा अनुमान है.
तो ये सुधरना चाहिए.
बिल्कुल बिल्कुल सुधरना चाहिए.
क्या दादा नाम आपका?
मेरा नाम माधव दास.
हाताने पुसलेलं आहे. जर याला आपण नेल पेंट रिमूव्हर लावलं तर हे पूर्णपणे क्लिअर होणार आहे, बरोबर आहे. ही शाई नाही आहे, स्पष्टपणे सांगतो. ही लगेच सुकली नाही. लगेच जो उमेदवार आला, मतदार आला, त्यांनी आतमध्ये लावला, लगेच तिथं जरी घासलं तर काहीच करायची गरज नाही. आणि जर थोडा वेळ लागला तर फक्त नेल पेंट रिमूव्हर लावावा लागेल आणि निघून जाईल.
पण याचा परिणाम काय होणार?
याचा परिणाम दोन वेळा मतदान करता येईल, तीन वेळा मतदान करता येईल. आता बरेचसे लोकांची नावं चार चार ठिकाणी आहेत. आता आमच्या समोर एक मतदार होता, तो इलेक्शन तिथं वोटिंग करून आलाय. हे बघा, हेच आहेत साहेब, त्यांचं त्यांनी शाई बघा.
माझी शाही नाही.
हे बघा.
मी केलं का नाही केलं मला ते दाखव.
कोण सांगेल याला हे केलंय का नाही केलंय?
बरं, आता या संदर्भात आपण काही अधिकाऱ्यांचा काही
ये ये
आम्ही
बोलले
ये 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 हा, ये.
अधिकारी वर्गांना विचारले असता ते फक्त एकच म्हणता, आम्हाला निवडणूक आयोगाने सांगितलं इन्स्ट्रक्शन आम्ही फॉलो करतोय. पण निवडणूक आयोगच सोबत कोणासोबत मिळून हे करत असेल काय तर आम्हाला काय माहिती. आम्ही जे उमेदवार आहोत हे मूर्ख झालो इथं.
ठीक आहे, ठीक ठीक काय सगळं झालं, शाईचं काय प्रकरण आहे?
काय नाही, मी आतमध्ये वोटिंग करून आलो आणि बाहेर येऊन फक्त असं बोट फिरवलं होतं, ते पूर्ण शाहीच निघून गेली.
हा. याच्यापूर्वी असं कधी झालं होतं का, मतदान केल्यानंतर शाई लगेच गेलेली?
नाही नाही असं पहिले कधी झालं नाही.
याच्यापूर्वी नाही असं कधी आहे, याच्यापूर्वी कधी झालं नाही.
अच्छा, तक्रार वगैरे केली?
आम्ही सांगितलंय सर.
नाही, मी तक्रार मी यांना सांगितलेलं जे उमेदवार आहेत त्यांना मी सांगणार, बाकी कोणाला सांगितलेलं नाही.
हा. म्हणजे नियोजनाचा अभाव किंवा कमी दर्जाची शाई असं वापरली असं
असं असं.
आता असं लक्षात आता कमी कमी दर्जाची साईज असतात ना ती.
कमी दर्जाची शाई तर.
हा.
तुम्ही जे इंक वापरता त्या इंक मध्ये काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय मला.
मार्कर पेन है, मार्कर पेन.
मार्कर पेन असेल किंवा काय कोणतं वापरतात ते आपल्याला माहिती, पण इंक जी वापरली पाहिजे ना ते एकदम डार्क पाहिजे, जे जवळजवळ पंधरा दिवस निघत नाही.
काय नाव आपलं?
प्रशांत निघत.